दंडवत प्रणाम. मी धनंजय लोणारकर महानुभाव, श्री क्षेत्र जाळीचा देव येथून सर्वांना सादर दंडवत प्रणाम करून धर्मगप्पा With धनंजय या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं मनपूर्वक सहर्ष स्वागत करीत आहे. मला परवाच्या दिवशी एकानं प्रश्न विचारला, बाबा राग नका म्हणून एक प्रश्न विचारतो. तर म्हटलं विचार बाबा, काय राग येण्यासारखं काय आहे? नाही तसं काही नाही, पण विचारतो. म्हटलं विचार. म्हणे मी नेहमी तुम्हाला सोशल मीडियावरती फॉलो करत असतो, जाळीच्या देवाला भेटायला येतो तेव्हाही बघत असतो, सतत तुम्ही काही ना काही क्रिया चालू ठेवता, करत राहता. म्हटलं कशी? म्हणे कधी आंबे वाहता, कधी कुठेतरी ओटी उपहार करता, कधी कुठेतरी धान्य वाटप करता, कधी कुठे पंगत करता. हे कसं काय? मला पंचवीस तीस हजार रुपये पगार असूनही, माझी इच्छा असूनही परिस्थितीमुळे करता येत नाही, तुम्ही कसं करता? मला खरं तर प्रश्न त्याचा बरोबर होता, पण मला हसू या आलं. हसू या अर्थी आलं की त्याला सांगितलं, दादा रे आपल्याकडे काही नाही, आपल्याकडे माझ्याकडे परमेश्वराचं पूजन करण्यासाठी माझ्याकडे काही नाही. काय मी मशक विन विना कवनिये परीश्वरा ते तोषवीन, काही सेन पूजा करीन माते काहीच नाही, माते काहीच नाही. म्हणलं माझ्याकडे काहीच नाही आहे. एक काही ठराविक सद्भक्त आहेत, ते महिन्याला ते महिन्याला कोण शंभर, कोणी पाचशे, कोण हजार, एखाद्या वेळेस त्याला वाटलं तर तो दीड हजार असा पाठवतो काही ठराविक लोक. आणि एक दोन चार हजार रुपयेपर्यंत माझ्याकडे जमतात. ते जमलेले पैसे मी अशा कुठल्या तरी क्रियेत आपल्याकडचे आलेले परमेश्वराच्या कृपेने मिळालेले ते ॲड करून ते करत असतो. त्यामुळे त्याला म्हटलं ते माझे नाही आहेत, कारण त्यानं लेटेस्ट डोमेग्रामचा आंबा अर्पण महोत्सव बघितलेला होता, जो आपण पंच्याऐंशी स्थानांना आंबे अर्पण केले. प्रत्येक स्थानाला पाच आंबे, छिन्नस्थळी, छिन्नपापी आणि राजमठ, प्रसन्नमठ यांना मात्र जास्त, छिन्नस्थळीला दोनशे एकवीस आपण आंबे वाहिले. तर असे हे सर्व व्हिडिओ त्याने बघितले तर म्हणून त्यानं प्रश्न विचारला होता. पुन्हा सांगेल की आपलं काहीच नाही, देणारे करणारे सर्व परमेश्वर आहेत. कोणीतरी सहयोग देतो, त्या सहयोगामध्ये मी सहभाग प्रयत्न करतो आणि करत असतो. हे तुम्हीही करू शकता की दर महिन्याला तुमच्या यथाशक्ती, हा नंबर आहे आपला अठ्ठ्याण्णव पन्नास दोनशे ऐंशी पाचशे पंधरा, दर महिन्याला ते काहीतरी भिशी टाईप म्हणा हवं तर की तसं तुम्ही शंभर रुपये पाचशे रुपये असं देऊ शकता आणि तुम्हीही सहभागी घेऊ शकता. कारण आपल्याला प्रत्येकाला काहीतरी दानधर्म क्रिया करण्याची इच्छा असते, माझी खूप असते, पण परिस्थितीमुळे नाही जमत. तर या निमित्ताने जर आपण आपल्याला सवय लावली तर सहज होऊ शकतं.
दुसरं, व्हिडिओ बनवण्याचं महत्त्वाचं कारण हे की उद्याच्या दिवशी, पौर्णिमेच्या दिवशी दिनांक बावीस जून, आपण गेल्या चार वर्षांपासून जाळीच्या देवाला आंबा अर्पण करत असतो, आंबे अर्पण करत असतो आणि ते आंबे अर्पण उद्या आपल्याला मी क आपल्या सर्वांच्या सहयोगाने सहभागाने करणार आहे. उद्या संध्याकाळी म्हणजे शनिवारी संध्याकाळी स पाच वाजता जाळीचा देव तीर्थस्थानास आंबे अर्पण होणार आहे. तुम्हालाही जर शक्य असेल येणं तुम्ही या, नाहीतर तुम्हाला तसं इच्छा आहे येण्याची पण येऊ शकत नाही तर मला काहीतरी आंबे अर्पण करण्यात सहभाग घ्यायचा आहे तो घेऊ शकता. ज्यांनी अगोदर आंबे अर्पण करताना सहभाग घेतलेला आहे त्यांचे खरं तर मी ह्यावर्षी रद्द करणार होतो, कारण की डोमेग्रामला अर्पण झाले होते, पण काही ठराविक लोक आहेत त्यांनी सांगितलं नाही नाही बाबा आम्ही पाठवतो, तुम्हाला जेवढं जमेल तेवढं करा. तरी मी उद्या जेवढं जमेल तेवढं उद्या संध्याकाळपर्यंत उद्या अर आंबे अर्पण करणार आहे. तुम्हालाही सहभाग घ्यायचा असेल तर पुन्हा एकदा अठ्ठ्याण्णव पन्नास दोनशे ऐंशी पाचशे पंधरा या नंबरवरती संपर्क करा. जाळीच्या देवाला जर उद्या आलात, आज आलेला असेल तर उद्या तिच्या दिवस थांबा, आंबे अर्पण सोहळा बघा आणि मगच जा. पुन्हा एकदा सर्वांना नम्र आव्हान करेल की प्रत्येकानं आपापल्या संसारामध्ये, आपापल्या प्रपंचामध्ये सुखाने, समाधानाने आणि आत्मसन् सन्मानाने जगून विश्वासाने जगा. आपल्या पाठीमागं परब्रह्म परमेश्वर समर्थपणे खंबीरपणे उभा आहे, तो आपल्याच रक्षणासाठी आहे, तो भक्तवत्सल आहे. म्हणून जाळीच्या बाबाला नमन करून पुन्हा एकदा सांगतो की सर्वांनी उद्या आंबा महोत्सव महोत्सवामध्ये सहभागी व्हायचं आहे. दंडवत प्रणाम.